नमस्कार. D M E R परीक्षा पुढे ढकलल्यामुळे उमेदवारांमध्ये खूप संभ्रम आहे, नाही का? पण काळजी नसावी. आज आपण कुठल्याही अफवांवर नाही, तर थेट अधिकृत पुराव्यांच्या आधारे बोलणार आहोत आणि नक्की काय होऊ शकतं हे समजून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया. सगळ्यांच्या मनात सध्या एकच प्रश्न घोळतोय की ह्या पुढे ढकललेल्या D M E R परीक्षा होणार तरी कधी? साहजिक आहे, ही जी अनिश्चितता आहे ना, ती सगळ्यांनाच थोडीशी बेचैन करते. पण एक गोष्ट लक्षात घ्या, आपण इथे कुठलेही अंदाज बांधणार नाही आहोत. आपलं हे सगळं विश्लेषण आधारित आहे, ते म्हणजे सरकारी परिपत्रकं आणि हवामान खात्याचे अधिकृत अंदाज. म्हणजे जे काही आहे ते ठोस पुराव्यांच्या आधारे, जेणेकरून एक स्पष्ट चित्र समोर येईल. तर मग विश्लेषणाची सुरुवात करूया सगळ्यात पहिल्या आणि महत्त्वाच्या मुद्द्यापासून. ते म्हणजे या परीक्षा पुढे ढकलण्यामागे अधिकृत कारण काय दिलं गेलं होतं? याचं अधिकृत कारण अगदी सरळ आणि साधा आहे, मुसळधार पाऊस. सप्टेंबर महिन्याच्या शेवटी ज्या परीक्षा होणार होत्या, त्यावर या पावसाचा थेट प्रभाव झाला. आणि हे काही आपण मनाने सांगत नाही आहोत. ही निव्वळ अफवा नाहीये. सरकारने स्वतः चोवीस आणि सव्वीस सप्टेंबरला प्रसिद्धीपत्रक काढून हे जाहीर केलं होतं की मुसळधार पावसामुळेच परीक्षा पुढे ढकलाव्या लागत आहेत. त्यामुळे कारण तर अगदी स्पष्ट आहे, बरोबर? ओके, तर कारण स्पष्ट झालं. आता वळूया आपल्या विश्लेषणाच्या सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे. म्हणजे आपण आता ऑक्टोबर महिन्याचं कॅलेंडर तपासणार आहोत आणि संभाव्य तारखा शोधून काढणार आहोत. चला, आता ऑक्टोबर महिन्यावर नजर टाकूया आणि एक एक करून शक्यता पडताळून पाहू. सर्वात आधी चार ते आठ ऑक्टोबर. आता बघा, हवामान खात्याचा अंदाज काय सांगतोय की या काळात पुन्हा पावसाची शक्यता आहे. म्हणजे ज्या कारणासाठी परीक्षा पुढे ढकलल्या, तेच कारण परत समोर येतंय. त्यामुळे या तारखा तर सरळ सरळ बाद होत आहेत. बरं, मग पुढे काय? नऊ आणि दहा ऑक्टोबर या दोन दिवशी मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या परीक्षा आहेत. म्हणजे हे दिवसही गेले. मग आता उरले काय? तर मग ह्या सगळ्या तारखांची छाननी केल्यावर, म्हणजे काय शक्य आहे आणि काय नाही हे सगळं तपासल्यावर एक स्पष्ट कालावधी आपल्या डोळ्यासमोर येतो. आणि तो संभाव्य कालावधी आहे तेरा ते अठरा ऑक्टोबर. हो, सगळ्या पुराव्यांनुसार आणि उपलब्ध माहितीनुसार तेरा ते अठरा ऑक्टोबर हाच एक असा मोकळा आणि योग्य वेळ दिसतोय, जिथे D M E आरच्या या परीक्षा घेतल्या जाऊ शकतात. आता काही जणांच्या मनात येईल की परीक्षा थेट दिवाळीनंतरच होतील की काय? पण खरं सांगायचं तर सध्याची परिस्थिती पाहता याची शक्यता खूपच कमी वाटतंय, कारण सरकारला सुद्धा ही भरती प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करायची आहे. ठीक आहे, तर तारखांचा अंदाज आला, पण आता ह्या माहितीचं करायचं काय? म्हणजे उमेदवारांनी पुढे काय करायला हवं, यावर आता लक्ष देऊया. ज्या पदांच्या परीक्षा अजून बाकी आहेत त्यात आहेत Driver, Lab Assistant, Lab Technician, Social Service Superintendent, Assistant Librarian आणि Lower Grade Stenographer.
तर ज्या उमेदवारांनी या पदांसाठी अर्ज केले आहेत, त्यांच्यासाठी पुढची माहिती खूप महत्त्वाची आहे. एक गोष्ट सगळ्यांनी अगदी मनावर बिंबवून घ्या, परीक्षा रद्द झालेली नाहीये, ती फक्त पुढे ढकलली आहे. अर्ज भरले आहेत म्हणजे परीक्षा तर शंभर टक्के होणारच. त्यामुळे अभ्यास थांबवणं ही खूप मोठी चूक ठरू शकते.
मग आता पुढे काय करायचं? मार्ग अगदी सोपा आहे. एक, हा जो काही अतिरिक्त वेळ मिळालाय ना, त्याला एक संधी समजा. दोन, अभ्यासातलं सातत्य अजिबात तुटू देऊ नका. आणि तीन, आपलं अंतिम ध्येय नेहमी डोळ्यासमोर ठेवा की ही पोस्ट आपल्याला मिळवायचीच आहे.
आणि जाता जाता स्वतःला एक प्रश्न नक्की विचारा की स्पर्धेत इतरांपेक्षा एक पाऊल पुढे राहण्यासाठी या मिळालेल्या अतिरिक्त वेळेचा सदुपयोग खरंच होतोय का?